माणुसकीची भिंत दिवस तिसरा. थंडीचा तापमान खाली पण माणुसकीचं तापमान वर. माणुसकीची भिंत पुन्हा सज्ज झाली आहे पांघरून मायेचं. या मोहिमेसाठी जिथे कपडे, स्वेटर, चादर, ब्लँकेट देऊन आपण एखाद्या जीवाला ऊब देऊ शकता. थोडं प्रेम द्या, थोडी काळजी द्या, कारण देण्यातूनच घेता आहे जीवन. माणुसकीची भिंत दिवस तिसरा. आपल्यासोबत मनसेचे पदाधिकारी ना वन नाईंटी फायचे शाखा प्रमुख मंगेश कसाळकर आपल्यासोबत उपस्थित आहेत.
अ, सर्वप्रथम माणुसकीची भिंत जवळ गेली आठ वर्षे हा कार्यक्रम राबवत आहेत आमचे मार्गदर्शक मित्र, मोठे बंधू पुंडलिक लोकरे साहेब. मुळातच माणूसच हा एवढा भिंती एवढा मोठा आहे आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक भिंत उभी केली आहे, त्याच्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण गेली सतत आठ वर्ष नऊ वर्ष हे काय खाऊ नाही आहे, निरंतर ही सेवा ते लोकांपर करत आहेत. आणि गेल्या दोन दिवसापासून बरेच मोठे मोठे व्यक्ती त्यांच्या त्या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहिलेले आहेत. या माणुसकीचे भिंत आणि आमची आमचा माणूस उत्तरोत्तर प्रगती करून मोठा हो. सामाजिक उपक्रमाला तर शुभेच्छा आहेलच, पण माझी विनंती आहे की त्यांनी ह्या माध्यमातून राजकीय वाटचालीसाठी सुद्धा सुरुवात करायची आहे आणि त्यांना आम्ही देखील त्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, माणुसकीची भिंत असा उप उपक्रम इतर शहरांमध्ये सुद्धा राबवला जावा का?
निश्चित हा फार चांगला उपक्रम आहे. मला वाटतं गेल्या वर्षीपर्यंत फक्त आपल्या लोअर परळमध्ये होणारा हा उपक्रम आज मला वाटतं अ, लोकरे साहेबांच्या माध्यमातूनच आज दादरला होतो आहे. त्यांची संकल्पना मगाशी बोलताना ते बोलत होते की हा पूर्ण मुंबई महाराष्ट्रभर हा अ, महाराष्ट्रभर नाही, मी तर म्हणतो भारतभर हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. आणि त्यांचं टॅग ह्या वर्षीची टॅगलाईन देखील आहे फर्स्ट इन मुंबई आणि first in largest in India. म्हणजे फार सुंदर अशी संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेला मी आमचं कसालकर परिवार जर असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना परिवार असेल, निश्चितच मदत करू. त्यांच्या संकल्पना उत्तरोत्तर वाढत जाऊ या शुभेच्छा देऊन त्यांना पुन्हा एकदा विनंती करतोय की ही इथवरच न थांबता आपण अजून त्यामध्ये वाटचालीमध्ये प्रबळ असे बळ घ्यायला पाहिजे आणि त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या.
जय महाराष्ट्र. मी अखिलेश काळे. लोकरे साहेबांना बरेच वर्षापासून बघतोय की हा उपक्रम खूप चांगला राबवतात. माणुसकीची भिंत, देणाऱ्यांनी देत जावे आणि घेणाऱ्यांनी घेत जावे. दोन दिवसापूर्वीच आदित्य साहेबसुद्धा येऊन गेलेत या का कार्यक्रमाला. मी एवढंच बोलू इच्छितो की लोकरे साहेब, तुम्ही खूप चांगला हा उपक्रम राबवतात आणि याच्या पुढे पण राबवणार तुम्ही, एवढंच बोलू इच्छितो. जय महाराष्ट्र.